नमस्कार मंडळी, कसे आहात सगळे? आज परत एक मस्त रेसिपी तुमच्याबरोबर शेअर करते. आपण हॉटेलला जसा क्रिस्पी मसाले Dosa खातो तशा पद्धतीने घरच्या घरीसुद्धा सुंदर असा क्रिस्पी मसाले Dosa बनवता येतो. खूप सुंदर पद्धत आहे आणि जसा अगदी एकदम कुरकुरीत क्रिस्पी मस्त एकदम टेस्टी असा मसाले Dosa आपण हॉटेलला खास जाऊन खातो त्यापेक्षा घरच्या घरीसुद्धा होऊ शकतो. त्या आणि कशा पद्धतीने बनवायचा, कसा बनवायचा, कसं पीठ भिजवायचं, कशी भाजी, सांबार, चटणी सगळ्या गोष्टी मी इथे दाखवलेल्या आहेत. सगळे मेजरमेंट डिस्क्रिप्शनमध्ये दिलेले आहेत आणि व्यवस्थितरित्या अगदी दाखवलेलं आहे की कशा पद्धतीचा हा Dosa बिना तेलाचा बनवला जातो. त्याच्यामुळे तुम्ही नक्की बघा आणि व्हिडिओ आवडलाच तर Ruhi's kitchen twenty two subscribe करा, व्हिडिओला लाईक करा आणि तुमच्या आवडत्या व्यक्तींना शेअर करा. चला तर मग छानपैकी आपण क्रिस्पी मसाले डोस्याला सुरुवात करूया. इथे मी मेजरिंग कपचे दोन कप तांदूळ घेतलेला आहे आणि तो चांगला धुवून आपण पाण्यात भिजत घालायचा आहे. तांदूळ हा मी रात्रभर पाण्यात भिजत घालून ठेवलेला होता. त्या तांदळामध्ये मी मेजरिंग कपचा अर्धा कप पोहे घेतलेले आहेत. पोहा पातळ असेल, जाड असेल, कोणताही असला तरी चालेल, तो आपण त्या तांदळामध्येच टाकलेला आहे आणि हे आपण पाण्यामध्ये भिजत ठेवायचं आहे. आता मी इथे उडीद डाळ घेतलेली आहे, ती एक कप घेतलेली आहे. दोन कप तांदूळ असेल तर एक कप उडीद डाळ, अशा याने इथे उडीद डाळ घेतलेली आहे. ती स्वच्छ धुवून वगैरे पर तीसुद्धा आपण पाण्यामध्ये भिजत ठेवायची आहे. असं आपण तांदूळ, पोहे आणि डाळ हे एक रात्रभर असं भिजत ठेवलेलं आहे. पूर्ण रात्र भिजवून झाल्यानंतर दुसऱ्या दिवशी सकाळी आपण ते मिक्सरला बारीक करून घ्यायचं आहे. हे बघा, अशा पद्धतीने मी सकाळी ते मिक्सरला बारीक करून घेतलेलं आहे. त्याच्यामध्ये एवढा एवढंच पातळ ते ठेवायचं आहे, ह्याच्याहून पातळ किंवा ह्याच्याहून घट्ट असं ठेवायचं नाही आहे. पाण्याचं प्रमाण थोडंसं आता इथे जास्त तुम्हाला दिसतंय का, तर ते पीठ आपल्याला फर्मेंट करायचं आहे, पीठ थोडंसं असं वाढेल आपलं, त्याच्यामुळे ते पाण्याचं प्रमाण आपण त्याच्यामध्ये थोडंसं असं ठेवलेलं आहे. आता आपण चांगले आठ ते नऊ तास हे असंच झाकून ठेवायचं आहे. आठ ते नऊ तासानंतर आपल्याला आपले डोसे तयार करायचे. त्यासाठी आता आपण आधी पहिली भाजी करूया. भाजीमध्ये तेल घेतलेलं आहे. तेलावरती आपण थोडंसं हिंग टाकून घेतले, वन फोर टीस्पून जिरं, वन फोर टीस्पून मोहरी, कढीपत्ता असं टाकून तडतडल्यावरती दोन मोठे कांदे मी उभे चिरून त्याच्यामध्ये टाकलेले आहेत. कांदा तेलावरती छानपैकी असा परतवून घ्यायचा आहे. साध्या सोप्या आणि पटकन होणाऱ्या गोष्टी आहेत, त्याच्यामुळे व्यवस्थित बघा. एक टीस्पून मी आलं लसूण मिरचीची पेस्ट टाकून घेतलेली आहे, मीठ टाकून घेतले आणि सगळं आपण तेलावरती असं परतवून घ्यायचं आहे. कांदा आपल्याला भरपूर असा शिजवायचा नाही आहे, थोडासा त्याचा तो क्रिस्पीनेस कांद्याचा आपला असला पाहिजे ह्या भाजीमध्ये. एक टीस्पून हळद टाकलेली आहे. पिवळी बटाट्याची भाजी असल्यामुळे हळदीचं प्रमाण हे थोडंसं जास्त असतं. कांदा एक पाच ते दहा मिनिटांसाठी वाफवून घेऊया आणि आपण त्याच्यामध्ये उकडलेला बटाटा टाकायचा आहे. मी इथे तीन मोठे म-, उकडलेले बटाटे चिरून ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहे. त्यासाठी आपण आधी कोथिंबीर टाकून घेऊया आणि सगळं एकदा मिक्स करून घेऊया आपण ते.
बटाटे तुम्ही कुस्करून टाकू शकता, चिरून टाकू शकता, जशा पद्धतीने तुम्हाला पाहिजे तशा पद्धतीने इथे बटाटे तुम्ही टाकू शकता. आता हे बटाटे टाकल्यानंतर आपण पूर्ण कांद्यामध्ये मस्तपैकी ते मिक्स करून घेऊया आणि झाकण ठेवून एक दहा मिनिटाची वाफ काढून घेऊया, म्हणजे आपली बटाट्याची भाजी ही रेडी आहे. तिथपर्यंत आपण आप-, सांबाराला तयार करूया. सांबार घे-, करण्यासाठी इथे मी तेल घेतलेलं आहे दोन टेबलस्पून, त्याच्यामध्ये थोडंसं हिंग टाकून घेतलेलं आहे, जिरं मोहरी वन फोर टीस्पून टाकून घेतलेली आहे, कढीपत्ता थोडासा टाकून घेतलेला आहे. आता सांबार करण्याच्या बऱ्याच पद्धती आहेत, पण आम्ही घरी जास्त त्याच्यामधल्या भाज्या वगैरे असं खात नाही, कारण का दोघी नव्या नित्या खाण्याचं त्यांना त्याच्यामध्ये जास्त आवडत नाही, त्याच्यामुळे मी जास्त भाज्या याच्यात टाकत नाही. इथे मी सुकी लाल मिरची टाकून घेतलेली आहे आणि ते चांगलं गरम झालं की इथे मी दीड कप भिजव दीड कप शिजवलेली डाळ घेतलेली आहे. ती मुगाची डाळ मी दीड कप घेतलेली आहे. ती शिजवून आपण तेलावरती मस्तपैकी अगदी परतवून घ्यायची. आधी ती परतवून घेतल्यानंतर आपण त्याच्यामध्ये दोन कप पाणी टाकून घेतलेलं आहे. पाणी टाकून झाल्यानंतर आपण त्याच्यामध्ये एक वन फोर टीस्पून हळद टाकून घेतलेली आहे, एक टीस्पून लाल तिखट टाकून घेतलेलं आहे आणि इथे मी सांबार मसाला घेतलेला आहे, तो मी दोन टेबलस्पून टाकलेला आहे आणि चवीनुसार मीठ टाकून घेतलेले आहेत. सगळे मेजरमेंट डिस्क्रिप्शनमध्ये व्यवस्थितरित्या लिहिलेले आहे, तुम्ही तिथे प्रत्येक गोष्ट चेक करू शकता. आणि इथे मी कांदा घेतलेला आहे. कांदा असा जरासा जाडसर असा चौकोनी असा कापून घेतलेला आहे आणि तो आपण त्याच्यामध्ये टाकलेला आहे. सगळ्या भाज्या टाकूनसुद्धा कांद्या सांबाराची चव तशीच येते आणि एवढ्याशा भाज्या टाकूनसुद्धा सांबाराची चव तशीच येते. आणि आपलं सांबार रेडी झालेला आहे. आता आपण चटणी करूया. चटणीसाठी ओलं खोबरं, पाच सहा हिरव्या मिरच्या आणि थोडीशी कोथिंबीर घेऊन मिक्सरला बारीक करून घेतलेला आहे. थोडासा पाण्याचा वापर करून त्याच्यामध्ये तीन टेबलस्पून दही टाकून घेतलेलं आहे आणि दही आपण त्याच्यामध्ये सगळं व्यवस्थित मिक्स करूया आणि चवीनुसार मीठ टाकून घेऊया. तुम्हाला कोणती गोष्ट अडलीच तर तुम्ही मला कमेंट्स करून विचारू शकता, मी तुम्हाला व्यवस्थितरित्या एक्सप्लेन करू शकते. पण जर काहीच मेजरमेंट समजत नसेल तर मी डिस्क्रिप्शनमध्ये प्रत्येक मेजरमेंट व्यवस्थितरित्या लिहून ठेवलेलं आहे, तुम्ही तिथे चेक करू शकता. चटणीमध्ये मीठ टाकून झालेलं आहे. आता चटणी व्यवस्थित मिक्स करून आपण छानपैकी चटणीला एक तडका देऊया की त्याने टेस्ट खूपच छान येते. त्यामुळे आता आपण इथे तडका देण्यासाठी तेल गरम करून घेतलेलं आहे, त्याच्यामध्ये हिंग, जिरं, मोहरी टाकून घेतलेली आहे आणि थोडासा कढीपत्ता टाकून घेऊया आणि लाल हिरवी लाल मिरची घेतलेली आहे सुकी, ती आपण त्याच्यामध्ये टाकून घेऊया की त्याने चटणीला खूप सुंदर टेस्ट येते. आणि आपण छानपैकी चटणीला आता तडका देऊया आपण मस्तपैकी.
हे बघा, अशा पद्धतीने आपली चटणी, सांबार आणि भाजी तयार झालेली आहे. आता आपण बघायचं आहे आपलं पीठ कसं आलेलं आहे की जे आपण आठ आठ नऊ तास चांगलं फर्मंट करायला ठेवलेलं होतं ते. हे बघा, पीठ अगदी मस्तपैकी डबल आपलं पीठ झालेलं आहे, खूप सुंदर. आणि हे पीठ तुम्ही फ्रीजला स्टोअर करून ठेवू शकता. फक्त फ्रीजला जर स्टोअर करून ठेवायचं असेल तर त्याच्यामध्ये मीठ टाकून ठेवायचं नाही, असंच ठेवायचं आहे. तुम्हाला जेवढं पाहिजे तेवढं आत्ता वापरून वापरायला घ्यायचं. त्याच्यानंतर बाकीचं पीठ फ्रीजला असंच ठेवून दिलं तरीसुद्धा ते आठ दिवस चांगलं राहतं आणि तुम्ही आठ दिवस वेगवेगळे प्रकार करू शकता. आता इथे याच्यामध्ये मी मीठ टाकून घेणार आहे. आता मीठ टाकून परत एकदा आपण ढवळून घेऊया. आणि आता आपण मेन Dosa आपला कसा करायचा, एकदम मस्तपैकी क्रिस्पी पेपर Dosa करायचा आहे, तो आपण करायचा आहे. तुमच्याकडे ज-, जेवढ्या पद्धतीचा तवा असेल त्याच्यानुसार तुम्ही घ्यायचे. आता माझ्याकडे असा डोशाचा मोठा तवा होता, तशा पद्धतीने मी घेतला आहे. आता इथे मी एका पाण्यामध्ये थोडंसं मीठ टाकून घेतले आणि आपण ते मीठ आहे, तेलाचा वापर इथे मी अजिबात डोशासाठी करणार नाही आहे किंवा बटरचा वापर अजिबात करणार नाही. एक असं सुती कापड घ्यायचं, ते मिठाच्या पाण्यामध्ये बुडवायचं आणि त्याने आपण तवा आपला चांगला पुसून घ्यायचा. फक्त त्या एवढंच आहे की तवा आपला एकदम मस्तपैकी झ गरम झा असला पाहिजे, असं कोमट वगैरे असता कामा नये, एकदम गरम तवा असला पाहिजे की त्याच्यावरती गरम तवा तो आपण मिठाच्या पाण्याने पुसून घ्यायचा आणि आपला डोशाचा बॅटर त्याच्यावरती टाकायचा आणि अलगदरित्या मधून बाहेरपर्यंत अशा पद्धतीने तो ढवळत यायचा. एकाच अँगलने ढवळत यायचा, असा उलटा सुलटा ढवळायचा नाही. मी जसा दाखवते अशा पद्धतीने अलगद असा तो पसरवत यायचा आणि एकदम जोरात दाबायचं पण नाही, एकदम हलक्या हाताने करायचं आहे. हे बघा, आणि असा वरनं ब्राऊन कलरचा झाला की आपण तो Dosa सुटतो तव्यावरनं आणि असा मस्तपैकी सुंदर आपला हा पेपर मसाले Dosa तयार होतो. ह्याचाच इतका हा पेपर मसाला Dosa इतका क्रिस्पी आहे की मी अशा दुसऱ्या पद्धतीने सुद्धा तुम्हाला दाखवते की तो कसा बनवतात. आपण सेम प्रोसेस केलेली आहे, त-, मिठाच्या पाण्याने भिजवून तवा पुसून घेतलेला आहे आणि बॅटर आपण ओतून अल-, अलगद असा तो सगळीकडे पसरवून घेतलेला आहे. आता आपण हा सगळीकडनं जरासा सोडवून घेतलेला आहे सुरुवातीला, कारण का आपण पूर्ण सुटेपर्यंत आपण त्याची वाट बघितली नाही आहे. आणि असा मधल्या बाजूने आपण मधून मधूनच असा अर्धा त्याला कट मारून घ्यायचा आहे. मी तिथे जिथे दाखवते अशा पद्धतीने अलगद असा कट मारून घ्यायचा आहे आणि हाताने असा हा Dosa आपण पूर्णपणे त्याचा कोन तयार करून घ्यायचा आहे. पटकन अगदी येतो, इतका क्रिस्पी आहे ना तो की तो असा अलगद तो कोन तयार होतो मस्तपैकी. मग ह्याच्यावरनं बघू शकता की आपला मस Dosa किती क्रिस्पी आहे तो, असा तो कोन अगदी मस्तपैकी चांगला उभा राहतो. अशा पद्धतीने मी तुम्हाला पेपर मसाला डोसाची रेसिपी दाखवलेली आहे. व्हिडिओ आवडला तर Ruhi's kitchen twenty two लवकरात लवकर सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, आवडत्या व्यक्तींना शेअर करा आणि तुम्हाला या रेसिपी आवडत असेल तर मला नक्की कमेंट्स करून सांगा की तुम्हाला ही डो रेसिपी कशी वाटली किंवा माझ्या चॅनलवरच्या बाकीच्या recipes तुम्हाला कशा वाटतात मला नक्की कमेंट्स करून सांगा. चला तर भेटूया अजून सुंदर सुंदर वेगवेगळ्या recipes वेगवेगळ्या व्हिडिओसोबत. तोपर्यंत Ruhi's kitchen twenty two subscribe करा आणि सोबत बेल आयकन दाबायला सुद्धा विसरू नका, कारण मी जे व्हिडिओ तुम्हाला टाकते ते सगळ्यात आधी तुमच्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल आयकनसुद्धा सोबत दाबा. Thank you.